नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. मंडळी, तुम्हाला दिसतच असेल की मी इथं शाळेमध्ये आलेली आहे. तर शाळेमध्ये यायचं कारण आहे की आज आमचं सर्व फ्रेंडचं Gate together आहे आणि गेट टुगेदरचं प्लेस आम्ही आमची शाळाच ठेवलेली आहे. ही माझी दहावीपर्यंतची शाळा आहे आणि इथं आज आम्ही सर्व माझ्या दहावीपर्यंतचे सर्व friends आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि सोबतच आम्ही आमचे teachers, जे शिक्षक लोक होते त्यांनाही बोलवलेलं आहे सर्वांना. आणि जेव्हा हा विचार आला की Gate together ठेवायचं वगैरे, तर तेव्हा सर्वांच्या डोक्यामध्ये एकच विचार आला की प्लेस कोणतं ठेवायचं. तेव्हा कोणा काहीच विचार न करता सर्वांच्या तोंडातून एकच शब्द निघाला, ते म्हणजे शाळा. आम्ही जेवढं friendship ला मिस करतो तेवढंच शाळेलाही मिस करतो. आणि तब्बल 13 वर्ष होत आहे आज की आम्ही या शाळेमध्ये आलेलोच नाही आहेत. कारण मुलं तरी काही हे ज्या ह्या गावचे आहेत, जसं की ही जी शाळा आहे ही आमची karkiला आहे. karki हे गाव muktainagar तालुक्यामध्ये येतं. तर ह्या गावचे जे मुलं आहेत आणि तसंही बाकी बाहेर गावचेही मुलं शाळेमध्ये येतात वगैरे, पण आमचं मुलींचं शाळेमध्येच काय एकमेकांसोबतही भेटणं खूप कमी होतं. कमी म्हटलं म्हणजे माझं तरी मोस्ट ऑफ कोणासोबतच भेटणं होत नाही, कारण मी लहानची मोठी मामाकडे झालेली आहे आणि आता लग्न झालं, अकोल्यात राहते आणि माहेरी जाते, कारण माझं माहेर जवळ आहे इथून. पण मामाच्या घरी जायचं म्हटलं म्हणजे कारणास्तवच जातं आणि तेव्हा बाकीच्या ज्या फ्रेंड असतात त्या त्यांच्या सासरी माहेरी वगैरे असतात, त्या कारणाने त्यांचं माझं भेटणं होतच नाही. तर दिवाळीचे कारण असतं की तेव्हा सर्वांची भेट होता आणि मोस्ट ऑफ सर्व ज्या मुली आहेत त्या दिवाळीतच माहेरात येतात, त्या सर्वांचं तेव्हाच भेटणं होतं. म्हणून मीही दिवाळीला आता इथं आलेली आहे मामाकडे. आणि आम्ही सर्व मैत्रिणींनी, सर्व जे फ्रेंड होते आमचे मुलं वगैरे सर्वांनी एकच ठरवलं की मुलींना तसं टाईम मिळत नाही. प्रत्येकाचं काही ना काही कारणं चालू असतात. तर दिवाळीत मोस्ट ऑफ सर्वांना सुट्ट्याही असतात आणि सर्व मुलीही माहेरी येईल असतात. तर आपण सर्वजण दिवाळीमध्येच गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवूयात म्हणून आम्ही सर्व प्लॅनिंग केली. आधी सर्व ठरवलं, सर्व मुलींना विचारपूस केली आणि हे सर्व जे आहे ते सर्व आमचा क्लासमेट आहे किरण पाटील, त्याने केलेलं आहे. सर्व जिम्मा त्यानेच घेतला, सर्व जे ऑर्गनाईज होतं ते त्यानेच केलेलं आहे. सर्व मॅनेजमेंट त्यानंच सांभाळलं. सर्व मुलांना, कारण मुलं तरी एका याच्यावरती येऊन जातात, पण मुलींना खूप विचार करावा लागतो यायसाठी. तर सर्व मुलींना वगैरे म्हणवण्यापासून प्रत्येकाला कॉल केला, शिक्षक लोकांना वगैरे सर्व गोष्टीचं मॅनेजमेंट त्यानेच केलेलं आहे. चला तर आता सर्व मुलं मुली आलेले आहेत, सोबतच शिक्षक मंडळीही आले आहेत.
तुझ्या मुलगीला फोटो काढायला खूप आवडतो. माझ्या मुलगीला ना, हा हो, तुझे टीचर आले.
शाळेला सर्व मित्रमैत्रिणींना बघून मी जेवढी एक्सायटेड आहे तेवढीच माझी मुलगीही एक्सायटेड आहे. शाळा बघून तिला असं वाटत आहे जसं माझीच शाळा आहे, माझे शिक्षक लोक आहेत, माझेच फ्रेंड आहेत आणि माझ्यापेक्षा तीच सर्व गोष्टी एन्जॉय करत आहे. तर चला, आमचं सर्वांचं बोलणं वगैरे चालू आहे. शिक्षक मंडळी आलेले आहेत. तर सर्वात आधी सर्व शिक्षक मंडळींचा आम्ही स्वागत वगैरे केलं, त्यांचा सत्कार करण्यात आला. किरणने सर्व जे शिक्षक लोक आहेत, जे आत्ता इथं रुजू आहेत त्यांनाही आणि जे आता रिटायर झालेले, कारण आमच्या वेळेचे जे काही शिक्षक लोक आहेत ते रिटायर झालेले आहेत, त्यांनाही त्यांनी कॉल केला. सर्व शिक्षक मंडळींना बोलवण्यात आलं, पण सर्वांचं येणं जमलं नाही. तर जेवढेही आता जमलेले आहेत, तर इथं 3-4 शिक्षक लोक होते की ते जमले आहेत, बाकीच्यांना येणं जमलं नाही. आणि कसं दिवाळीचा पिरियड आहे, प्रत्येकाचे आपापले कारणं असतात. तर आमचं बोलवणं काम होतं, तर म्हणून आमच्या थ्रू किरणने सर्वांना इन्व्हाइट केलेलं होतं. पण काही बाकी शिक्षक लोकांना येणं जमलं नाही, काही वेळेवर आलेत, पण तरी जेवढे आलेत ना तेवढ्यांमुळेच आम्हाला थोडं बरं वाटत होतं. तर सर्व जे शिक्षक होते सर्वांचा आम्ही सत्कार केला. आणि मोस्टली म्हणजे आमचे क्लास टीचर देशमुख सर होते. तर त्यावेळेसही ते तसेच होते ना, आजही ते तसेच आहेत. त्यांना बघताच की बिना माणसाच्या चेहऱ्यावर हसू येतो. माणूस कितीही टेन्शनमध्ये असला ना तरी त्यांच्यासोबत बोलून ना खरंच खूपच शांत असं वाटतं. सर्व जे डोक्यातले विचार राहतात ना ते निघून जात असतात. खरंच देशमुख सरांची जी छाप आहे ना ते वेगळीच आहे, ते आयुष्यभर मनामध्ये राहते. चला तर सर्व शिक्षक मंडळी आणि कर्मचारी आहेत त्यांच्या शाळेचे, त्यांचेही आम्ही सर्वांनी सत्कार वगैरे केला. आणि कोण एकाने सत्कार न करता सर्व गावगावचे मी आधी तुम्हाला सांगितलं की आम्ही इथं 5-6 गावचे मुलं मुली आहोत. तर प्रत्येक गावातल्या मुली आणि मुलं यांनी सर्वांनी प्रत्येकाचा सत्कार वगैरे केला. त्यानंतर सर्वांनी सर्वांचा इंट्रो वगैरे दिला, कारण खूप वर्षानंतर भेटत आहे, सर्वांना माहिती पाहिजे की कोण काय करत आहे काय नाही, आणि प्रत्येकाशी सर्वांचं बोलणं होत नाही, म्हणून नंतर इथं सर्व मुलं मुली आपापला इंट्रो देत आहेत.
सर्वांना माझा नमस्कार. मी दिव्या संतोष कोकणे, मी लोकल राहणारी आहे. माझं सासर अकोला आहे आणि माझं मी कृषी केंद्र चालवत आहे. माझं MSc वगैरे झालेलं आहे.
एक एक करून सर्व मुलामुलींनी त्यांचा इंट्रो दिला, कोण काय करत आहे वगैरे. मुलींनीही त्यांचं माहेर सासर दोघांकडची माहिती सांगितली आणि काय करत आहेत हेही सांगितलं. आमच्या सर्व फ्रेंड सर्कलमध्ये मोस्ट ऑफ जण प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करत आहेत आणि काही जे आहेत ते स्वतःचा बिझनेस करत आहे. तर सर्वांचा इंट्रो झाला. त्यानंतर शिक्षकांनीही त्यांचे मनोगत वगैरे व्यक्त केले आणि त्यानंतर गोविंदाने जे फ्रेंड्सवरती गाणं म्हटलं ना, त्याने पूर्ण जो क्लास होता आमचा, सर्वजण आम्ही बसलेले होते, त्यामध्ये एक वेगळाच रोमांच निर्माण झाला.
खूप आनंद होतोय. घड्याळाचे काटे उलटे फिरले आणि 2012 मध्ये आलो. बस असाच वर्ग, माझाच वर्ग, क्लास टीचर, सर्व विद्यार्थी.
देह ठेवासा. मित्र काय म्हणतो शेवटे, मला पूर्ण कडू आठवत नाही आहे, पण शेवटी मित्र मरताना काय म्हणतो, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
गोविंदा 13 वर्षाच्या आधीही तसाच होता आणि आजही तो तसाच आहे. आधीही तो पूर्ण क्लासमध्ये हसीचं वातावरण ठेवत होता. काही खोड्या करायचा, काही बोलायचा, त्याने पूर्ण जो क्लास होता ना त्यामध्ये हास्य राहायचं आणि आजही त्यांना तेच केलं. सर्वजण शांत बसले होतं, कोणाच्या प्रत्येकजण दुसऱ्याच्या फ्रेंडसोबत बोलत होतो, कोणी काही करत होतं. ते सर्व वातावरण बघून त्याला शांत बसवलं गेलं नाही आणि शेवटी सर्व झाल्यानंतर तो आला आणि असा काही इंट्रो देतात वगैरे करून गाणं म्हटलं. त्यानंतर काही कॉमेडीही केली, ज्याने पूर्ण जे वातावरण आहे ते एक हास्यमय झालं. सर्वांचे मनोगत व्यक्त झाल्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. आम्ही सकाळी 10 वाजेपासून आलेलो होतो, तर आता तब्बल 2 वाजलेले आहेत आणि कळलंही नाही की 2 वाजून गेले. खरंच खूप वर्षानंतर भेटलं की असंच असतं, टाईम कुठं निघून जातो गप्पा गोष्टीमध्ये ते काही कळतच नाही. तर चला आता कार्यक्रमाचा समारोप वगैरे झाला आणि त्यानंतर इथेच ग्राउंडमध्ये टेंट टाकलेला होता आणि तिथे जेवणाची व्यवस्था केलेली होती. तर सर्व मुलं मुली सोबतच शिक्षक मंडळी सर्वजण आता जेवण करायला जात आहे. सर्वांनी आपापले ताटं घेतलेत आणि जेवण करायला बसलेले आहेत. तिथं चेअरचीही व्यवस्था होती, पण कोणीच चेअरवर बसायला तयार होत नव्हतं. सर्व शिक्षक मंडळीही खालीच बसलेत आणि आम्हीही सर्व ज्या मुली होतो त्याही मुली छान प्रकारे, जसं आपण शाळेत असताना गोल राऊंड करून बसायचो जेवण करायला, आत्ताही आम्ही सर्वजण तसेच बसलो आहेत आणि मुलांनीही तेच केलं. मुलंही सर्वजण ज्याच्या त्याच्या ग्रुपने त्यांनी त्यांचे त्यांचे गोल राऊंड बसले, कोणी दोन दोन चेअर घेऊन बसलेत. जो तो त्याच्या त्याच्या सोयीनुसार सर्वजण इथं जेवण करायला बसलेले आहेत. खरंच गेट टुगेदरच्या माध्यमातून तरी सर्व मुलं मुली एकत्र आलेत आणि सर्वांची भेट झाली. आपण स्पेशली प्रत्येकासोबत जाऊन बोलू तर शकत नाहीत आणि असंही आपली भेट झाली तर आपण एक दोन मुलाशी किंवा एक दोन मुलीशीच भेटतो, बोलतो. पण गेट टुगेदरच एक माध्यम आहे की ज्याच्या थ्रू आपण सर्वजण एकत्र येतो आणि एकमेकांना बघायला तरी मिळतं कमसे कम, आणि कोणाचं काय चाललं आहे काय नाही ते ऐकायला मिळतं. कारण सर्वचजण बोलके असतात असं नाही आहेत. कोणी कोणी खूप फ्री आणि फ्रँकली बोलून जातात आणि कोणी कोणी फक्त बघतात, हास्य वगैरे देतात पण बोलत नाहीत किंवा खूप कमी बोलतात किंवा त्यांच्याशी बोलले तेवढेच ते फक्त हो नाही एवढे उत्तर देत असतात. कारण प्रत्येकजण सारखाच असतो असं नाही आहे. आणि मुलामुलींमध्ये तर खूप ऑकवर्ड कंडिशन अशी होऊन जाते. कारण आता आमच्यावरूनच सांगता, आम्ही सर्वजण जेव्हा तिथं भेटलो तर आता खूप सारे मुलं होते, पण त्यापैकी फक्त एक दोनच मुलं जे होते की ते मुलींसोबत बोलले, मुली मुलांसोबत बोलल्या वगैरे, आणि बाकीचे फक्त एकमेकांचं ऐकत होते, कोण काय म्हणत आहे काय नाही, कोणाचं काय चालू आहे वगैरे. आणि मुलीही, सर्वच मुली आम्ही एकमेकांसोबत बोललो असं नाही आहेत, फक्त कोणी कोणी त्यांची माहिती दिली, कोणी काही सांगितलं, गप्पा गोष्टी. बाकीच्या अशा 5-6 मैत्रिणी तर अशा होत्या की त्यांनी फक्त ऐकायचंच काम केलं की हो काय चालू आहे वगैरे काय नाही असं तसं. एक दोन जणांशी बोलले बोलले, हो नाही एवढे उत्तरं दिले. कारण एवढ्या फ्रेंड सर्कलमध्ये सर्वांचं सर्वांसोबत बोलणं होईल असं नसतं आणि सर्वच जण बोलतील असंही नसतं. पण एक आहे की यामुळे सर्वांना काय चालू आहे काय नाही, कोण काय करत आहे, सर्वजण कसे आहेत काय हे बघायला मिळतं. आपण आधी कसे होतो, आता काय झालं, किती चेंजेस आहे लाईफमध्ये, काय काय चालू आहे, कोण काय स्ट्रगल करत आहे, सर्व गोष्टी आपल्याला कळतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कुणाशीही बोललो म्हणजे आपलं ते संसाराचं रडगाणं घेऊन बसत असतो. आणि फ्रेंड सर्कलमध्ये जेव्हा आपण सर्वजण भेटतो ना तेव्हा आपल्या जुन्या आठवणी निघतात, जुन्या गोष्टी वगैरे. आपण सर्व ज्या आपल्या संसाराच्या गोष्टी आहेत त्या बाजूला सोडून आपण तिथं आपल्याबद्दल, आपल्या फ्रेंडबद्दल, आपल्या गोष्टी एन्जॉय करत असतो. तर चला, अशा प्रकारे आम्ही आमचं जे Gate together आहे ते छान प्रकारे एन्जॉय केलं आणि लवकरच आम्ही तिथून निघालो, कारण मी तरी माझ्या मुलीला सोबत घेऊन आलेली होती, पण बाकीच्यांनी त्यांची मुलं वगैरे घरीच ठेवलेले होते. त्यामुळे सर्वांची घाई ही घराकडे जाण्याची लागलेली होती. शिक्षक मंडळीही घरी निघून गेले आहेत, सर्व मुलंही घरी निघून गेले आहेत आणि आम्हीही निघालो होतो घरी जाण्यासाठी. तर आमच्यामध्येही आमचं गाव म्हणजे तर माझं मामाचं जे गाव आहे ते लोहारखेडा आहे. तर karki ते लोहारखेडा 1-1.5 किलोमीटर अंतर आहे. तर आम्ही पायी पायीच रस्त्याने निघालो, कारण तेवढाच टाईम परत आपल्याला एक्स्ट्रा मिळेल की आपण जास्त वेळ टाईम स्पेंड करू शकू, म्हणून आम्ही सर्व मैत्रिणी रस्त्याने पायी पायी निघालो. घरी पोचतो तर बोलण्यात बोलण्यात आम्ही घरी केव्हा पोचलो हे आम्हाला कळलंही नाही. आणि घरी पोचलोच तर पाऊस आला, म्हणजे आम्ही घरी पोचलो फक्त आणि थोड्या वेळातच पाऊस आला. तर thank God की आमचा कार्यक्रमामध्ये पावसाने हजेरी लावली नाही, कार्यक्रम संपल्यानंतर पावसाने हजेरी लावली. तर मंडळी, अशा प्रकारे आमचं जे Gate together आहे ते छान प्रकारे झालेलं आहे. काही फ्रेंड ज्या होत्या त्या थोड्या वेळापुरत्याच तिथं आल्या, निघून गेल्यात. काहींनी शेवटपर्यंत साथ दिली, कारण प्रत्येकाची आपापली कारणं असतात आणि शिक्षक मंडळींनीही साथ दिली. सर्वांचे खरंच मनापासून आभार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की किरणचं सर्वात मोस्टली thanks, कारण त्याने जर हे करून घेतलं नसतं ना तर हा कार्यक्रम झाला नसता. कारण फक्त करूयात करूयात केल्याने कार्यक्रम होत नसतात. कारण मला तरी आठवते, आम्ही तब्बल 2 वर्ष झाले सुरू आहे आमचं की आपण Gate together करूयात, Gate together करूयात, पण कोणच पुढे येऊन जबाबदारी घ्यायला तयार होत नव्हतं. पण किरणने जबाबदारी घेतली आणि त्याने पूर्ण जो कार्यक्रम आहे तो घडवून आणला. तर खरंच किरण, तुझे मनापासून आभार आणि आशा करते की पुढेही तू असेच कार्यक्रम करत राहशील, कारण प्रत्येकाची तुझ्याकडून काही जास्तच अपेक्षा आहे. त्यानंतर शिक्षक मंडळींचेही मनापासून आभार, त्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिला आणि हा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. त्यानंतर सर्व मित्रमैत्रिणींचेही मनापासून आभार की सर्वजण एकत्र आले. असं वाटत नव्हतं की सर्वजण येतील, कारण 13 वर्षानंतर सर्वजण भेटणार होते. असं वाटलं होतं की एक कॉलवरती एवढे जण जुळणं खरंच शक्य नाही आहे, पण सर्वांनी ते शक्य करून दाखवलं. यातूनच कळतं की आपल्यामध्ये किती एकता आहे. तर आशा करते पुढेही आपल्यामधला जे एकता आणि जे जुळाव आहे तो असाच राहील, जो जिव्हाळा आहे तो असाच राहील आणि आपण सर्वजण वर्षानुवर्ष असेच जुळलेले राहू. चला तर मग यासोबतच आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.